राजकारणाची उंची नाही आहे आणि जे स्वतःला प्रदेश पातळीवरचे नेते समजतात त्यांनी अशा प्रकारची वक्तव्य करणं ही त्यांना न शोभणारी बाब आहे. मी सुद्धा राज्याचा एकेकाळी प्रदेशचा अध्यक्ष होतो, पण आम्ही कधीही आमची उंची, वैचारिक उंची ही खाली न जाऊ देता वैचारिक पातळीवर आमची भूमिका आम्ही घेतलेली आहे. त्यांची वक्तव्य हे व्यक्तिगत द्वेषातून केलेली अशी वक्तव्य आहेत आणि ज्याला म्हणू आपण चीप पॉप्युलॅरिटी ती मिळवण्याकरता हा सगळा प्रयत्न केलेला आहे. ही संघटनात्मक बैठक होती, निवडणुकीच्या दृष्टिकोनातून काय तयारीची बैठक होती की केवळ अशोक चव्हाणापुरती बैठक हा मर्यादित होती का, असा खरा प्रश्न निर्माण होतो. आणि मला वाटतं की ज्या पक्षा एक प्रमुख विरोधी पक्ष म्हणून ज्या पक्षाची राष्ट्रीय पातळीवर गणना होते तिचे महाराष्ट्राचे अध्यक्ष फारच कमी उंचीचे निघाले एवढंच मला म्हणावं.
त्यांनी असं म्हटलं की बारा फेब्रुवारी दोन.